नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपलं Agrowon. आपल्या रब्बीतील महत्त्वाचं पीक असलेल्या हरभऱ्याचे भाव सध्या हमीभावापेक्षा जास्तच आहेत. परंतु गेल्या 2 आठवड्यांमध्ये काही कारणांनी हरभऱ्याचे भाव क्विंटल मागं 100 रुपयांनी कमी झाले. त्यामुळे आपल्याला प्रश्न पडला असेलच की आता पुढच्या काळात सुद्धा याच कारणामुळे हरभऱ्याचे भाव कमी होतील का? तर असं नाही आहे. हरभऱ्याच्या भावाला पुढच्या काळामध्ये आणखी 2 कारणांमुळे आधार मिळू शकतो, म्हणजेच भाव टिकून राहू शकतात. मग नेमकं हरभऱ्याच्या भावाला कोणत्या कारणांमुळे आधार मिळेल आणि सध्या नेमकं कशामुळे भाव कमी झाले, आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे हरभऱ्याचे भाव आता किती आहेत आणि पुढच्या काळामध्ये किती राहू शकतात, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात हरभऱ्याच्या भावापासून. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हरभऱ्याचे भाव मागच्या 2 आठवड्यांमध्ये क्विंटल मागं 100 रुपयांनी कमी झालेले आहेत. मग सध्या बाजारात हरभऱ्याला भाव किती मिळतोय? तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हमीभावापेक्षा भाव जास्तच आहेत. यंदा हमीभाव किती आहे तर 5440 रुपये. तर सध्या देशातील बाजारात हरभऱ्याला सरासरी भाव हा 5500 ते 5800 रुपयांच्या दरम्यान मिळतोय. आता आपण जर राज्यनिहाय हरभऱ्याचा भाव पाहिला तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला भाव दिसतो तो दिसतो 5500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान. मध्य प्रदेशात भाव पातळी आहे 5400 ते 6000 रुपये आणि कर्नाटकात 5800 ते 6300 रुपयांच्या दरम्यान. आता आणखी आपला दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आत्ताचे भाव तर आपण पाहिले, पण पुढच्या काळामध्ये हरभरा भावाला नेमका कशाचा आधार मिळू शकतो, म्हणजेच बाजारात हरभऱ्याचे भाव कशामुळे टिकून राहू शकतात? तर त्यातलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे उत्पादनाचं. आता आपल्याला माहीतच आहे की यंदा देशात हरभऱ्याची लागवड ही 6% कमी झाली होती. त्यातल्या त्यात लागवडीच्या काळापासून तर आपला हरभऱ्याचं पीक मोठं होईपर्यंत म्हणजे वाढीच्या अवस्थेत असताना सुद्धा हरभरा पिकाला कमी पाण्याचा म्हणजे पाणी टंचाईचा फटका बसत होता. बदलतं वातावरण सुद्धा साथीला होतंच, त्यामुळे आधीच आपल्या हरभऱ्याचं उत्पादन कमी होईल असं शेतकऱ्यांना जाणवत होतं आणि असं शेतकरी सांगत सुद्धा होते. आता त्यातच मागच्या 2-3 दिवसांपासून महत्त्वाचे हरभरा उत्पादक महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील बहुतांशी भागांमध्ये पाऊस, काही ठिकाणी गारपीट तसंच ढगाळ वातावरणाचा हरभरा पिकाला फटका बसतोय. म्हणजेच काय, तर आता मागच्या 2-3 दिवसांमध्ये जे काही वातावरण निर्मिती झाली त्याचा सुद्धा परिणाम आपल्या हरभऱ्याच्या भावावर आपल्याला दिसून येतोय. त्यामुळं अभ्यासक असं सांगतात की यंदा देशातील हरभरा उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा किमान 10 ते 15% कमी राहू शकतं, म्हणजेच उत्पादन यंदा घटणार आहे. आता उत्पादन कमी राहणार म्हटल्यावर आपल्या हरभरा बाजाराला आधार मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मागणीचं. आता आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसांपासून सरकार बाजारावर दबाव ठेवू नये, म्हणजे सरकार हरभऱ्याचे भाव पाडण्यासाठी सगळे ते प्रयत्न करते. सरकारनं आपला स्वतःचा ब्रँड विकसित केला, भारत ब्रँड खाली सरकारनं हरभरा डाळीची विक्री सुद्धा केली. त्यामुळं काय झालं तर खुल्या बाजारामधले जे कोणी व्यापारी होते किंवा व्यावसायिक होते त्यांनी हात थोडासा आखडता घेतला.
त्याचा परिणाम असा झाला की उद्योग आणि व्यापाऱ्यांकडं सध्या हरभऱ्याचा स्टॉक कमी दिसतोय. त्यातल्या त्यात आता पुढच्या काही दिवसांमध्ये रमजानचा महिना सुरू होईल. आता आपल्याला माहिती आहे की रमजान महिना यंदा 10 मार्च ते 9 एप्रिल या दरम्यान असणार आहे आणि रमजानमध्ये हरभऱ्याला चांगली मागणी असते. त्यातच एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपला होळीचा सणसुद्धा आहे आणि या होळीच्या काळामध्ये सुद्धा हरभऱ्याला चांगली मागणी असते. तसंच लग्नसराईचा काळसुद्धा आहे आणि यामुळे सुद्धा हरभरा डाळीला मागणी आहे. ह्या 2-3 कारणांमुळे पुढच्या काळात हरभऱ्याला चांगली मागणी येऊ शकते. तसंच सध्या सरकारकडे स्टॉक कमी आहे, कारण सरकारनं स्टॉकमधील हरभरा मागच्या काही महिन्यांमध्ये विकला आहे. सरकार आता स्वतःची डाळ बाजारामध्ये विकतंय आणि या कारणामुळं जे स्टॉकिस्ट किंवा जे काही उद्योग खरेदीपासून दूर होते ते सुद्धा पुढच्या काळामध्ये खरेदीत उतरतील. म्हणजेच आपल्या नव्या मालाची आवक जेव्हा बाजारामध्ये वाढेल तेव्हा सरकार आणि उद्योग तसंच स्टॉकिस्टसुद्धा बाजारात येतील आणि हरभऱ्याची चांगली खरेदी करतील असा अंदाज आहे. त्यामुळं हरभरा बाजाराला पुढच्या काळामध्ये आधार मिळू शकतो, म्हणजेच हरभऱ्याचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आपला महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की पुढच्या काळामध्ये हरभऱ्याचे भाव कसे राहू शकतात. आता जी काही परिस्थिती सांगितली आणि याचा जर आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा आढावा घेतला तर अभ्यासक असं सांगतात की पुढच्या काही महिन्यांमध्ये हरभऱ्याचा बाजार आपल्याला 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान कायम दिसू शकतो. आता आणखीन एक आपल्या प्रश्नाचं उत्तर बाकी आहे, ते म्हणजे मागच्या 2 आठवड्यांमध्ये हरभऱ्याचे भाव क्विंटल मागे जे काही 100 रुपयांनी कमी झाले त्यामागची कारणं काय होती? तर त्यामागचे प्रामुख्यानं 2-3 कारणं होती. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे आता काही बाजारांमध्ये नवीन हरभरा दाखल होतोय. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान या राज्यांमधील बाजारामध्ये नवीन हरभरा दाखल झाला. पुढच्या काही आठवड्यांमध्ये बाजारातील हरभऱ्याची आवक ही वाढत जाणार आहे. त्यामुळं नवीन माल दाखल झाला की भाव काहीसे कमी होतात, हा अनुभव आपल्याला दर हंगामात प्रत्येक पिकासाठी येतच असतो आणि तो सध्या आपल्याला हरभऱ्याच्या बाबतीत सुद्धा येतोय. दुसरं आणखी महत्त्वाचं कारण आहे की त्याची चर्चा आपण आधी सुद्धा केली आहे, ते म्हणजे उद्योगांची खरेदी आणि सरकारची खरेदी. आता सरकारकडचा जो काही स्टॉक आहे तो स्टॉक कमी कमी झाला याची चर्चा आपण केलेलीच आहे. म्हणजे सरकारसुद्धा यंदा हमीभावानं हरभऱ्याची खरेदी करण्याची दाट शक्यता आहे. परंतु बाजारातील स्टॉकिस्ट आणि उद्योग हे वाट बघतायत की नेमकं सरकार आपलं खरेदीचं धोरण कसं राबवतं, म्हणजे हमीभावानं खरेदी करणार की बाजारभावानं. कारण हमीभावानं खरेदी करायची म्हटली तर खुल्या बाजारातले दर हे हमीभाव किंवा त्यापेक्षा कमी असायला हवेत, परंतु सध्याचे भाव हे हमीभावाच्या दरम्यान किंवा त्यापेक्षा जास्तच दिसतात. त्यामुळे शेतकरी हमीभावानं हरभरा देणार नाहीत. मग सरकार बाजारभावानं खरेदी करण्याची दाट शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे स्टॉकिस्ट किंवा मग उद्योग वाट बघतायत की सरकार नेमकी खरेदी कशी करणार आहे आणि सरकारची खरेदीचं चित्र एकदा स्पष्ट झालं तर उद्योग आणि स्टॉकिस्टसुद्धा बाजारात खरेदीत उतरतील असा अंदाज आहे. त्यामुळं सध्या असं झालं की हे सगळे लोक सरकारच्या खरेदीची वाट बघतायत आणि त्यामुळंच आपल्याला बाजारावर याचा परिणाम दिसून येतोय, म्हणजे खरेदी कमी होताना दिसते. सध्या हरभऱ्याचे भाव काहीसे कमी होण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचा घटक कारणीभूत आहे आणि तो म्हणजे सरकारची डाळ विक्री.
आता आपल्याला माहीतच आहे की भारत सरकारनं भारत ब्रँडच्या नावाखाली डाळ विक्री सुरू केली आणि या डाळीचे भाव ठेवले किलोला 60 रुपये. आता आपण जर बारकाईने विचार केला तर देशभरातला सध्या हरभऱ्याचा कमाल भाव आणि सरकारच्या डाळीच्या विक्रीचा भाव हे आपल्याला समान दिसतो, तो म्हणजे 60 रुपये. आता 6000 रुपये क्विंटल हरभऱ्याचा कमाल भाव म्हणजे 60 रुपये किलो आणि हरभऱ्याची डाळ विक्री सरकारनं सुद्धा सुरू केली ती 60 रुपयाने. त्यामुळे आपल्याला सध्या बाजारावर याचा परिणाम दिसून येतोय. मग आता तुम्ही म्हणाल की पुढच्या काळामध्ये सुद्धा सरकार 60 रुपयांना डाळ विकून बाजार पाडू शकतं, पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे सरकार आता सध्या जे काही डाळ विकतंय ते मोठ्या शहरांमध्ये विकतंय आणि त्याची जे काही विक्रीची क्वांटिटी आहे ती कमी आहे. जर सरकारला सगळ्या बाजारावर एक प्रभाव पाडायचा असेल किंवा हरभरा डाळीचे भाव पाडायचे असतील तर सरकारला ह्या डाळीची विक्री मोठ्या प्रमाणात करावं लागेल. त्यासाठी सरकारला हरभऱ्याचे मोठ्या प्रमाणात खरेदीसुद्धा करावं लागेल आणि जर सरकार आता हमीभावानं मोठ्या प्रमाणात खरेदी करणार असेल तर आधीच उत्पादन घटल्यामुळं बाजारामध्ये जो काही हरभरा शिल्लक राहील तो कमी राहील, म्हणजेच खुल्या व्यापारामध्ये व्यापाऱ्यांना जो काही माल मिळेल तो कमी असेल. त्यामुळं सरकारनं हमीभावानं जरी खरेदी केली किंवा बाजारभावानं जरी खरेदी केली तर हरभऱ्याचे भाव पुढच्या काळामध्ये आपल्याला चांगले दिसू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अभ्यासकांनी सांगितलं की यंदा हरभऱ्याचा सरासरी भाव हंगामामध्ये आपल्याला 5500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान दिसू शकतो. सरकारनं कितीही भाव पाडण्याचा प्रयत्न केला तरी यंदा घटलेलं उत्पादन, चांगली मागणी आणि इतर कडधान्यांचं घटलेलं उत्पादन तसेच त्यांचे भाव यामुळं हरभरा भावाला आधार मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी हरभरा विक्री करताना या सगळ्या घटकांकडे लक्ष ठेवावं आणि बाजारामध्ये सरकारची धोरणं आणि इतर कारणांमुळे जे काही चढउतार येतात त्याकडे सुद्धा बारकाईने लक्ष ठेवून आपल्या हरभऱ्याची विक्री करावी असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. आता हरभरा बाजारात या पुढच्या काळामध्ये काय घडामोडी घडतात, त्याचा आपल्या हरभरा बाजारावर काय परिणाम होतो हे आम्ही तुम्हाला सांगतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.